माझ्या मुलाला ड्रायफ्रूट खायचं म्हणलं की खूप कंटाळा येतो आणि त्याला नटबार खायला दिला तर आवडीने खातो, पण त्यामध्ये साखर खूप असते. म्हणून मी हे असे साखर किंवा गूळ न वापरता ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवते. त्यासाठी सगळ्यात आधी मी शेंगदाणे भाजून घेतले. यातले मी एकच वाटी वापरणार आहे. शेंगदाणे भाजतायत तोपर्यंत लाडूसाठी लागणारे सर्व साहित्य मी बाजूला काढून घेतले. शेंगदाणे भाजून झाल्यावरती त्यातले एक वाटी शेंगदाणे मी एका बाउलमध्ये काढून घेतले. एक वाटी तीळ थोडे भाजून घेतल्यावरती त्यामध्ये 1.5 चमचा खसखस घातली व दोन्ही एकत्र छान भाजून घेतले. शेंगदाणे काढलेल्या बाउलमध्येच भाजलेले तीळ आणि खसखस काढून घेतले. त्याच कढईमध्ये एक वाटी किसलेले सुके खोबरे घेऊन चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेतले. भाजलेले खोबरे पण बाउलमध्ये काढून घेतले. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून त्यामध्ये 1 वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी अक्रोड आणि अर्धी वाटी पंपकिन सीड घालून चांगले तुपावर भाजून घेतले. ड्रायफ्रूट चांगले भाजल्यावरती बाउलमध्ये काढून घेतले. पाव वाटी जवस म्हणजेच फ्लॅक्सीड्स मी असेच कोरडे भाजून घेतले. भाजलेले ड्रायफ्रूट्स आणि सीड्स थंड होत आहेत तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये खजूर बारीक करून घेतले. या खजूरमधल्या बिया आधीच काढलेल्या असतात. कढईमध्ये 1 चमचा तूप घेऊन त्यामध्ये बारीक केलेला खजूर परतून घ्यायचा. ड्रायफ्रूट्स थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक करून घेतले. खजूर भाजताना त्यामध्ये 1 चमचा कोको पावडर घातली होती, त्यामुळे लाडूला छान चॉकलेटचा फ्लेवर येतो. मुलेही आवडीने लाडू खातात. बारीक केलेले ड्रायफ्रूट्स एका परातीमध्ये काढून त्यामध्ये भाजलेला खजूर घातला.
व हाताने सर्व मिश्रण एकत्र करून घेतले. सगळे मिश्रण व्यवस्थित एकजीव झाल्यावरती त्याचे लाडू वळून घेतले. ड्रायफ्रूट्स भाजताना वापरलेले तूप, बारीक करताना सुटलेले तेल आणि खजूरचा चिकटपणा ह्याच्यामुळे लाडू चांगले बांधले जातात. वरून तूप घालण्याची काहीच गरज पडली नाही. असा साखर किंवा गुळाचा वापर न करता बनवलेला हेल्दी लाडू गिल्ट फ्री मी माझ्या मुलाला खायला देऊ शकते आणि मीही खाऊ शकते.